सध्या ना अशा मोठ्या मोठ्या बो क्लिप ज्या आहेत ना त्या खूप ट्रेंडिंग आहेत आणि ही जी बो क्लिप आहे ना ही मी अगदी ट्रॅशपासनं म्हणजे टाकून दिलेल्या कपड्यापासनं बनवली. काय झालं की मी टेलरकडे गेले होते आणि तिथे हा प्रिंटेड कपडा मला त्यांच्या ट्रॅशमध्ये पडलेला दिसला. मी त्यांना विचारलं, हा कपडा तुमच्या उपयोगाचा आहे का? तर त्या म्हणाल्या की नाही आहे, हा असंच कटआउट निघालेला आहे आणि फेकून द्यायचा आहे. म्हटलं मी घेऊ का? त्या म्हणाल्या घे, तुला हवं लागत असेल तर घे. मी घेऊन आले. याची प्रिंट ॲक्च्युली मला फार आवडली होती. मग याला पंधरा इंटू पंधरामध्ये मी दोन असे कट केले. तुमच्याकडे मेजरिंग टेप असेल तर त्याने तुम्ही कट करा, अदरवाईज रुमाल असतो ना आपला कॉटनचा जो रुमाल, तो एकावर एक ठेवून त्या सेम साईजचे सेम मापाचेच आपल्याला दोन कट करून घ्यायचेत असे आणि नंतर त्याला हाफ फोल्ड करून शिवून घ्यायचं आणि परतही नंतर त्याला हाफ फोल्ड करून परत आणखीन एकदा शिवून घ्यायचं. हाताने सुई दोरा कुठल्याही प्रकारची मशीन वगैरे वापरायची नाही आहे. आणि जो दुसरा कट केलेला कपडा होता त्याला आपल्याला अशा प्रकारे पिंच करून त्याच्या अशा एक निऱ्या पाडून घ्यायच्यात आणि तो भाग आपल्याला आपल्या बो क्लिपच्या खालच्या साईडला झालर टाईप आपल्याला यूज करायचा आहे. याचा मेथड इतकं इझी आहे याची आणि व्हिडिओमध्ये दाखवलं ना, म्हणजे सांगितल्याने जरी नसेल समजत ना तर व्हिडिओ बघून एकदम कुणीही बनवू शकेल एवढीही सोपी पिन आहे. त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि काय असतं ना, मी नेहमी म्हणते की हाताने बनवलेल्या वस्तूचा ना व्हॅल्यूच वेगळा असतं आणि आनंद तर त्याहीपेक्षा वेगळा असतो. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी तयार केलेली ही बो क्लिप कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा.